विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारकडून जीआर काढण्याचा धडाका. महायुती सरकारने सप्टेंबरच्या पहिल्या 9 दिवसात 484 जीआर काढलेले आहेत. 4, 5, 6 आणि 9 सप्टेंबर या 4 दिवसांमध्ये तब्बल 370 सरकारी आदेश जारी करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. 4 आणि 5 सप्टेंबर या 2 दिवसात प्रत्येकी 118 जीआर काढण्यात आले. विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी शक्य तितक्या योजनांची घोषणा करण्यासाठी सरकारचा प्रयत्न असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख. मोहसिन, आगामी विधानसभेसाठी सरकार चांगलंच कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. होईल तितक्या योजनांची घोषणा करण्यासाठी सरकारचा प्रयत्न दिसतोय, काय अधिकची माहिती आहे?
किरण, विधानसभा निवडणुका तोंडावर आहे. अवघा महिनाभर आता विधानसभा निवडणुकीला राहिलेला आहे आणि अशा परिस्थितीत सरकारने आता जीआर काढण्याचा धडाका लावला आहे. वेगवेगळ्या मतदारसंघातील असतील किंवा राज्यातील वेगवेगळ्या विभागातील अनेक शासकीय आदेश जे आहेत तर काढायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण जर बघितलं तर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या 9 दिवसात तब्बल 484 जीआर काढण्यात आलेले आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच हे जीआर काढण्यात आलेले आहे आणि ही संख्या आणखी वाढू शकते. त्यामुळे महायुती सरकार आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलंय असं म्हणता येईल आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या विभागातील विकास कामांना गती देण्यासाठी वेगवेगळे आदेश देखील आता काढायला सुरुवात झालेली आहे. 4 ते 5 सप्टेंबर या 2 दिवसात प्रत्येकी म्हणजे एका दिवसाला 118 जीआर काढण्यात आलेले आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी देखील असाच जीआरचा धडाका आपल्याला पाहायला मिळाला होता आणि आता तोच जीआर काढण्याचा धडाका विधानसभा निवडणुकीपूर्वी पाहायला मिळतोय. त्यामुळे आता महायुती सरकार जे आहे तर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने लोकांपर्यंत आपले विकास कामं कसे पोहोचवता येईल आणि मतदानात आपल्याला या रूपाने कसं फायदा होईल या सगळ्या दृष्टीने आता जे आहे तर महायुती सरकार आता कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. किरण.
नक्कीच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.